तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. एकतीस बुट्ट्या गारवा, पाच हजारांचा शालू, दोन हजारांच्या गजऱ्यांनी सजली गाय. कवठेगुलंदमध्ये साजरा झाला गौरी गाईच्या डोहाळ जेवणाचा हटके समारंभ. डोहाळ जेवण म्हणजे कोणातरी नव्या पाहुण्याची येण्याची चाहूल असते. त्यामुळे मुलीच्या माहेरची आणि सासरची दोन्ही मंडळी अत्यंत हर्षोल्लासाने डोहाळ जेवणाचा समारंभ साजरा करतात. पण शिरोळ तालुक्यातील कवठेगुलंदमध्ये एका सर्वसामान्य शेतमजूर कष्टकरी घरात साजरा झालेला डोहाळ जेवणाचा समारंभ अख्ख्या गावाला आपलासा वाटला आणि अंबानीच्या मुलाच्या लग्नापेक्षाही हटके असा हा कार्यक्रम झाल्याची चर्चा रंगली आहे. कवठेगुलंद येथे गुलाब तायप्पा कांबळे व कल्पना गुलाब कांबळे हे शेतमजूर कष्टकरी दाम्पत्य आपल्या परिवारासह राहते. अडीच वर्षापूर्वी कवठेगुलंद येथील अनिल विश्वनाथ राजमाने यांच्याकडून त्यांनी एका गायीचे वासरू आणले होते. या वासराला त्यांनी अगदी लेकीची माया लावून वाढविले आहे. या वासराची बघता बघता अडीच वर्षात गाय झाली आणि ही गाय आता माय होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र बेंद्राचा मुहूर्त साधत या गायीच्या डोहाळ जेवणाचा दिमागदार सोहळा त्यांनी आयोजित केला होता. गायीच्या या डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमासाठी एक सुंदर असा मंडप उभारण्यात आला होता. गायीची शिंगे रंगाने रंगून तिच्या डोळ्यात काजळ घालण्यात आले होते. सुवासिक सुगंधाने दरवळणारा उंची सेंट तिच्या शरीरावर फवारण्यात आला होता. सुंदर अशा मंडोळी हाराने तिला सजविण्यात आले होते. आबोलीच्या फुलांचा तब्बल दोन हजार रुपयांचा गजरा तिला माळण्यात आला होता. पाच हजार रुपयांच्या हिरव्या शालूने या आवडत्या गौरीगाईला साज शृंगारासह नटविण्यात आले होते. गौरीगाईच्या ढोळ जेवणासाठी एकतीस बुट्ट्यांचा गारवा परिसरातील मायमाऊल्यांनी आणला होता. प्रत्येक बुट्टीत वेगवेगळे खाद्यपदार्थ होते. हा गारवा भाकरी, पुरणपोळी, सांजेची पोळी, करंजी, शंकरपाळी, भडंग, चकली, कळ्याचे लाडू, रव्याचे लाडू, बेसन लाडू, खाजा, बालुशा, गुलाबजाम, धपाटे, बालुशा, पेढे, बर्फी यासह एक फळांचा आणि सहा केळ्यांच्या बुट्ट्यांचा हा गारवा मुक्या प्राण्याप्रती मनात ओलावा निर्माण करणारा होता. सुंदर मंडप, आकर्षक रांगोळी, कर्णमधुर संगीत साज आणि महिला भगिनींची गर्दी यामुळे गौरी गाईचा हा डोहाळ जेवणाचा समारंभ अंबानीच्या मुलाच्या लग्न सोहळ्यापेक्षाही हटके वाटत होता. गोरगरिबांच्या वस्तीतल्या या जिव्हाळ्याच्या समारंभातील गर्दीत माणुसकी आणि मुक्या प्राण्याप्रती असणाऱ्या जिव्हाळ्याची दर्दी भावनिक वातावरण निर्माण करीत होती.
गौरी गाईला परंपरेनुसार जसं मुलींना आहेर माहेर करतात तसाच आहेर माहेर हे करण्यात आला. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमानंतर सर्वांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. डोहाळ जेवणाच्या या कार्यक्रमानंतर उत्साहाच्या भरात अनेक महिलांनी झिम्मा फुगडी आणि नाचून आपला आनंद व्यक्त केला. या प्रसंगी गुलाब कांबळे, कल्पना कांबळे, गौतम कांबळे, रेश्मा कांबळे, विलास कांबळे, अनुराधा कांबळे, आदर्श कांबळे, अथर्व कांबळे, वरद कांबळे, वीरेन कांबळे, रेखा पवार, कविता खर्चे, नीलम लठ्ठे, सावित्री सनदी, अंजना लोंढे, ज्योती लोंढे, सुमन केरले, छबुताई लठ्ठे, सुलाबाई कोरे, शकुंतला कोळी, चंदा पुजारी, अश्विनी कांबळे, शांता सनदी, अनिता जांभळे, अलका धनगर, वर्षा कांबळे, भारती कांबळे, शिरीन नदाफ, सविता आलासकर, मंगल आरबाळे यांच्यासह मोठ्या संख्येने महिला भगिनी व ग्रामस्थ उपस्थित होते. रयत सारथी वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.